नमस्कार मैत्रिणींनो, बाळांनो, ह्या शेवग्याच्या शेंगा मी घेतलेल्या आहेत. ते स्वच्छ धुवून कापून त्याचे वरचे थोडंसं कवर काढलेलं आहे आणि त्याचे तुकडे केलेले आहेत. तुम्हाला जसा हवा तसं तुम्ही साईजमध्ये ठेवू शकता. आणि मी दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे तुम्हाला टाकायचे तर टाका, नाही टाकले तरी चालेल. वाटण्यासाठी लसूण घेतलेला आहे, कांदा एक, टोमॅटो, अद्रक, खोबरं आणि लस कोथिंबीर, जिरे पण जरासे घेतलेले आहेत वाटणामध्ये. आधारण धना जिरा पावडर, हळद आणि तिखट आणि मीठ. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. आपण आता हे कांदा आणि जे पण सगळं वाटण घेतलेलं आहे ते स्टेप बाय स्टेप आपण एक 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 ॲड करत जायचं. तर आता आपण पहिला कांदा टाकलेला आहे आणि आपण तो छान भाजून घेऊया. कांदा कांदा थोडासा भाजतोय की नाही तर पण आपण लगेच त्याच्यामध्ये लसूण, परत जे बाकीचे तुमचे सगळे जे खोबरं, अद्रक किंवा अजून काय आहे ते तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर टाकायचं असेल, दुसरा काही वस्तू असेल, तुम्हाला गरम मसाला जर आवडत असेल, खडा गरम मसाला, तर तुम्ही तोसुद्धा त्याच्याबरोबर भाजू शकता. तर मी फक्त धना जिरा पावडर घेतलेली आहे आणि जिरे वाटणामध्ये सुद्धा मी थोडेसे भाजायला टाकणार आहे. मी आता त्यामध्ये खोबरं ॲड केलेलं आहे. कांदा आपला जरासा भाजल्यानंतर, कारण लगेचच टाकल्यानंतर मग काय होतं, कांदा भाजला जात नाही नीट. आता मी यात लसूण आणि अद्रक पण टाकलेलं आहे. आता आपण हे छान भाजून घेऊया. आता याच्यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा ॲड करायचा, कारण टोमॅटोसुद्धा दमट भाजला ना की थोडं चव वेगळी लागते. म्हणजे टोमॅटोची अशी कच्ची कच्ची चव लागत नाही, त्यामुळे टोमॅटो पण थोडासा दमट शेकून घ्यायचा मसाल्याबरोबर. आता आपला मसाला गार झाला की लगेच वाटून घेऊयात. चला तर ढणटणन आपला मसाला वाटून झालेला आहे. हे बघा, आता आपल्याला हा मसाला वाटून झालेला आहे. आता आपण काय करूया, तुम्हाला जर शेवग्याच्या शेंगा, ड्रमस्टिक म्हणतात त्याला, शेवग्याच्या शेंगा जर तुम्हाला उकडून घ्यायच्या तर तुम्ही उकडून घेऊ शकता. मी उकडून नाही घेतलेले आहेत. मी आता हा मसाला फोडणीमध्ये टाक तेलामध्ये टाकून त्याच्याबरोबरच आपलं तिखट वगैरे सगळं जे आपण घेतलेलं आहे, तिखट, हळद, मीठ, आणखी तुम्हाला जर तुम्ही जर गरम मसाले जर वापरत असाल किंवा तुम्ही जर बाहेरचे कुठले रेडीमेड मसाले वापरत असाल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. मी जे नाही वापरत कधीच. तर मी आता याच्यामध्ये शेंगा धुतलेले ते स्वच्छ आता मी याच्यात टाकत आहे. शिजवून घेतलं तर काय होतं मग आपल्याला अंदाज लागत नाही आणि थोडं जास्त सगळं किचकट होतं. मग ते किचकट किंवा असं एक एक इकडे फाटते, एक तिकडे फाटते शेंग, त्याच्यापेक्षा आपण मी ह्याच्यामध्येच उकडवून घेते. तुम्हाला जर हवं तर तुम्ही कुकरला एक शिट्टी काढू शकता, एक किंवा फार फार तर दोन शिट्ट्या काढू शकता. तर मी कुकरला नाहीच घेतलं. मी आता ह्या पॅनमध्ये दोन ते तीन चार वाट्या, म्हणजे जेवढ्या आपल्या शेंगा त्याच्यामध्ये बुडतील तेवढं पाणी टाकून मी झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं शिजवून घेणार आहे. आणि चवीपुरतंच मीठ टाका. मीठ थोडंसं कमी टाकलं तरी चालतं, आपण नंतर बघून मीठ ॲड करू शकतो, पण जास्तीचं ॲड झालेलं मीठ आपल्याला नाही काढता येत, म्हणून आपण कमीच मीठ टाकायचं कधी पण. आता आपल्या ह्या शेंगा मला वाटतं छान शिजलेल्या आहेत, छान सुगंध येतोय शेंगांचा. शेवग्याच्या शेंगाच्या भाजीचा असा पण वास छान येतो, मला आवडतो, फार आवडतात मला. मला शेवग्याच्या शेंगा भाजीपेक्षा जास्त डाळीतल्या छान लागतात, पण आज म्हटलं काहीतरी वेगळं करूया. आपल्या शेंगांची भाजी तयार आहे. हे घ्या, तुम्ही पण खाऊन बघा, करा, खा आणि मला कमेंट्समध्ये लिहा. अगदी दहाच मिनटात तयार होणारा हा पदार्थ आहे, झटपट. तर तुम्हीसुद्धा असं बनवा, लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट नक्की करा.